Shree_Swami_samarth सगळ्यांना. श्रावण महिना हा हिंदू धर्मानुसार किंवा धार्मिकदृष्ट्या हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त सेवा, पूजा अर्चा आणि उपास तपास करत असतो. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण जे काही सेवा करतो त्याचं खूप पटीने पुण्य आपल्याला मिळत असतं. कारण संपूर्ण महिनाभर आपण सगळ्या गोष्टी पाळत असतो. म्हणजे नॉनव्हेज न खाणं किंवा ज्यांच्या घरात मांसाहार केला जातो ते सुद्धा श्रावण महिन्यामध्ये घरामध्ये मांसाहार करत नाहीत. अशा या पवित्र महिन्यामध्ये आपण स्वामींच्या आणि इतर कुठल्या सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि त्या कशासाठी करायच्या आहेत, त्याचं काय फळ मिळतं याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमधून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू श्रावण महिन्याच्या पावित्र्याच्या निमित्ताने की अतिशय पवित्र असणारा हा महिना, ज्याच्यामध्ये आपण खूप सगळं पुण्य मिळवायचं आहे किंवा आपल्या ज्या काही अडचणी आहेत आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्यांच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या सेवा करायच्या आहेत. तर श्रावण महिन्यामध्ये सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्याला ती करायची आहे, ती म्हणजे स्वामी महाराजांची नित्यसेवा आपल्याला करायची आहे. जे सेवेकरी, जे स्वामी भक्त नित्यसेवा ऑलरेडी रोज करतात, नित्य नियमाने करतात. नित्यसेवा ही सेवाच अशी आहे जी नित्य नियमाने करायची आहे. नित्यसेवेमध्ये काय येतं की 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो छोटासा ग्रंथ आहे त्याचे क्रमशः 3 अध्याय, क्रमशः 3 अध्याय म्हणजे रोज 3 अध्याय वाचायचे. आज 1, 2, 3 वाचले तर उद्या 4, 5, 6 असे अतिशय छोटे छोटे अध्याय आहेत. हा अध्याय इथे सुरू झाला आहे आणि इथे संपला आहे. हा इतका छोटा अध्याय आहे पहिला. असे 3 अध्याय रोज तुम्हाला वाचायचे आहेत. ज्या स्वामी भक्तांनी अजून नित्यसेवेला सुरुवात केलेली नसेल त्यांनी या पवित्र महिन्यामध्ये नित्यसेवेला सुरुवात करा. या सेवेने तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हे पुस्तक अतिशय छोटं दिसतं, छोटं आहे, परंतु याच्यामध्ये प्रत्येकाचं आयुष्य घडवणारा हा ग्रंथ आहे. नित्यसेवेने इतकं काही मिळतं आपल्याला किंवा इतके आपले प्रश्न सॉल्व्ह होतात आणि आपोआप आपलं आयुष्य मार्गी लागायला लागतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे नित्यसेवा. ज्यांची सुरू आहे ती अतिशय उत्तम, पण ज्यांनी सुरू केलेली नाही आहे किंवा ज्यांच्या सेवेमध्ये खंड पडला आहे काही निमित्ताने त्यांनी ही सेवा परत सुरू करा आणि ही सेवा नित्यनियमाने करा, नित्यसेवा. त्यानंतर आपण स्वामी महाराजांचे म्हणजे स्वामी महाराजांचे जे नित्यसेवा करतात त्याच्यासोबतच आपल्याला जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्हाला काही संकल्पयुक्त सेवा करता येतात. ते म्हणजे हे श्री स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे त्याचं संकल्पयुक्त ग्रंथाचं पारायण तुम्हाला करता येतं. संकल्पयुक्त म्हणजे काय, जर तुम्ही 11 दिवसाचा संकल्प केला तर 11 दिवस रोज हा एक अध्याय पूर्ण, म्हणजे 1 ते 21 अध्याय, 21 अध्याय आहेत टोटल ह्याचे.
जेव्हा आपण नित्यसेवा करतो त्यावेळेस 7 दिवसात हे आपला एक ग्रंथ पूर्ण होतो, पण आपण हे परत रिपीट रिपीट करत राहतो. म्हणजे एका आठवड्यात जरी आपला हा पूर्ण झाला तर आपण परत वाचायला सुरुवात करायची, खंड न पडता वाचतो. पण जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता त्यावेळेस तुम्हाला एक ग्रंथ म्हणजे एक पाठ, 1 ते 21 अध्याय हे एका दिवसामध्ये वाचायचे आहे. तो झाला एक पाठ. असे 11 दिवसाचा जर तुम्ही संकल्प केला तर 11 पाठ होतील, 21 दिवसाचा केला तर 21 पाठ होतील. संकल्पयुक्त सेवा करताना तुम्हाला कुठलीही संकल्पयुक्त सेवा करताना तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जेव्हा नित्यसेवा करता त्यावेळेस तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायची गरज नसते, पण ज्यावेळेस संकल्पयुक्त सेवा करता म्हणजे तुम्ही तुमच्या काही प्रश्नासाठी सेवा करता त्यावेळेस तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. मांसाहार हा कडकडीत वर्ज्य असतो आणि श्रावण महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा यासाठी करायची आहे, कारण ज्यांच्या घरामध्ये नॉनव्हेज खाल्लं जातं किंवा मांसाहार केला जातो त्यांच्या घरामध्ये सुद्धा श्रावण महिन्यामध्ये मांसाहार बंद असतो. म्हणून हा अतिशय आपल्याला ती गोष्ट सेपरेटली पाळायची गरज पडत नाही की मांसाहार बंद, म्हणून आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. मांसाहार वर्ज्य आणि परान्न पण घ्यायचं टाळा, कारण परान्नसुद्धा आपल्याला या सेवा करताना किंवा संकल्पयुक्त सेवा करताना घ्यायचं नसतं. जर सेवेकरी असेल, स्वामी सेवेकरी असेल तर सेवेकऱ्याच्या घरचं हे परान्न होत नाही, पण कुठल्याही नातेवाईकाच्या कितीही जवळच्या व्यक्तीच्या घरचं तुम्हाला खायचं नाही आहे. जर ते सेवेकरी असतील आणि त्यांच्या घरामध्ये स्वामींच्या सेवा होत असतील तर सेवेकऱ्यांच्या घरचं अन्न तुम्ही खाऊ शकता. सेवेकऱ्यांचं घरचं परान्न नसतं. बाकी इतर कुठेही तुम्ही खायचं नाही, म्हणजे त्याला म्हणतात परान्नवर्ज्य. आता हे संकल्पयुक्त पारायण तुम्ही जेव्हा करता त्यावेळेस पहिल्या दिवशी जर तुम्ही सुरू करत असाल त्यावेळेस तुम्हाला हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पळीने 2-3 पळ्या पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अक्षता म्हणजे 3-4 दाणे तांदळाचे टाकायचे आणि हातामध्ये उजव्या हातामध्ये ते पकडून जे काही तुमची इच्छा आहे किंवा जे काही तुमचा प्रश्न आहे त्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत आहात ते स्वामींना सांगायचे आहे. तो प्रश्न किंवा ती अडचण स्वामींना सांगायची आहे आणि विनंती करायची आहे की माझ्याकडून ही सेवा चांगल्या प्रकारे करून घ्या आणि हिचं फळही मला लवकर मिळू द्या, अशी विनंती स्वामी महाराजांना करायची आहे. ते पाणी तुम्ही तांबणामध्ये किंवा ताटामध्ये सोडून द्यायचं आहे. आणि ही संकल्पयुक्त सेवा तुम्हाला म्हणजे रोज एक अध्याय अशी वाचायची आहे. तुम्ही 11 दिवसाचं करा, 21 दिवसाचं करा, चालेल, पण रोज एक अध्याय वाचायचा आहे. या संकल्पयुक्त सेवेने तुम्ही जो काही प्रश्न सांगून तुम्ही संकल्प सोडलाय तो संकल्प किंवा तो प्रश्न नक्कीच मार्गी लागतो. त्यामुळे ही एक संकल्पयुक्त सेवा तुम्ही करू शकता. अगदी आता ज्याला अगदी जमत नसेल तर त्यांनी 3 दिवसात एक अध्याय, 3 दिवसात एक पारायण करू शकता. म्हणजे रोजच्या सेवेमध्ये आपण काय करतो, रोज 3 अध्याय वाचतो, तर तुम्ही रोज 7 अध्याय वाचा. असं 7 7 7 म्हणजे 21 3 दिवसात तुमचे 21 अध्याय पूर्ण होतील. म्हणजे 3 दिवसात एक पारायण कंप्लीट होईल, एक पाठ. म्हणजे अशा प्रकारे तुमची सेवा जास्तीत जास्त होईल. जर तुम्हाला अगदी पूर्ण अध्याय वाचायला वेळ नसेल तर 7 वाचा, म्हणजे 3 दिवसात एक पारायण होईल. आणि नित्यसेवा जे करतात ते रोज 3 अध्याय तर वाचतातच वाचतात.
आता ही झाली संकल्पयुक्त सेवा. त्यानंतर आपल्याला जर तुम्हाला काही आर्थिक प्रश्न असतील किंवा काही नोकरीचे प्रश्न असतील किंवा कर्जबाजारीपणाविषयी प्रश्न असतील तर तुम्ही हा गुरुचरित्राचा अध्याय 18वा वाचायचा आहे. म्हणजे जर तुम्हाला नोकरीत यश मिळत नसेल किंवा नोकरीत बढती मिळत नसेल, पगारवाढ होत नसेल, कर्ज तुमच्यावर खूप आहे पण ते कर्ज मिटत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, त्यासाठी तुम्ही गुरुचरित्राचा अध्याय 18वा तुम्ही रोज वाचा, रोज वाचू शकता किंवा जास्तीत जास्त वेळा वाचा. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला वाटेल मी आज सेवा करू शकते, त्यावेळेस तुम्ही हा अध्याय वाचा. अगदी छोटासाच हा अध्याय आहे, 18वा अध्याय. हे पुस्तक छोटंसं तुम्हाला कुठल्याही Swami_samarth सेवा केंद्रामध्ये किंवा कुठल्याही धार्मिक ग्रंथाच्या किंवा पूजा साहित्याच्या दुकानामध्ये सुद्धा तुम्ही विचारू शकता, हे तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरावर काही संकट असेल, काही अडचणी असतील किंवा तुमची काही इच्छा असेल, ती इच्छापूर्ती होण्यासाठी तुम्हाला गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचायचा आहे. हे सुद्धा पुस्तक तुम्हाला कुठल्याही Swami_samarth सेवा केंद्रामध्ये किंवा धार्मिक दुकानामध्ये मिळून जाईल. हा अध्याय वाचायचा आहे मनोकामनापूर्तीसाठी किंवा अचानक जर तुमच्या घरावर काही संकट आलेलं असेल, काही अडचण आलेली असेल तर ती अडचण दूर व्हावी किंवा तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा अध्याय वाचायचा आहे, गुरुचरित्राचा अध्याय 14वा. ह्याचंसुद्धा सेपरेट पुस्तक तुम्हाला मिळून जाईल. आता हे अध्याय वाचताना तुम्हाला काही संकल्प करायचा नाही आहे किंवा कुठलंही काही वेगळ्या पद्धतीने पाळायचं नाही. फक्त तुम्हाला नॉनव्हेज बिलकुल वर्ज्य करायचं आहे, मांसाहार करता येणार नाही. आणि जे श्रावण महिन्यामध्ये आपण सेवा करतोय तर 90% घरांमध्ये मांसाहार केलाच जात नाही. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त सेवा करा, जेणेकरून तुम्हाला त्याचं जास्तीत जास्त फळ मिळेल. हे गुरुचरित्राचा 18वा आणि 14वा अध्याय तुम्हाला जितक्या जास्त वेळा, किती दिवस करू, 7 दिवस करू का, 10 दिवस करू का, असं काही पाळू नका. तुम्ही महिन्याभरात तुम्हाला जितक्या वेळा वाचता येईल, तुम्ही एका दिवसात 2 वेळा वाचा, कारण तुम्ही जितकी जास्त सेवा कराल तितकं जास्त फळ तुम्हाला कुठल्याही सेवेचं मिळत असतं. त्याचबरोबर आपल्याला वाचायचं आहे विष्णू सहस्रनाम. विष्णू सहस्रनाम वाचल्याने आपल्याकडून कळत न कळत ज्या काही चुका झालेल्या असतात त्याचं पाप आपल्याला लागतं किंवा त्याचे दोष आपल्याला लागत असतात, त्यासाठी त्या चुकांचं निवारण करण्यासाठी किंवा त्या चुकांचं परिमार्जन होण्यासाठी आपण विष्णू सहस्रनाम वाचत असतो. तर हे विष्णू सहस्रनामचं देखील पुस्तक तुम्हाला Swami_samarth सेवा केंद्रामध्ये किंवा एखाद्या धार्मिक दुकानामध्ये मिळून जाईल. आता विष्णू सहस्रनाम ज्याला वाचता येत नाही किंवा अगदी अर्धा तास तरी लागतो हे पुस्तक वाचायला, वेळ तर लागतो, पण तुम्हाला अगदी वाचायला जमणार नसेल तर रात्री झोपताना किंवा रात्री झोपण्याच्या आधी 10-15 मिनिटे तुम्ही ते मोबाईलवर लावून द्या आणि शांतपणे ऐका. असं नाही की मोबाईल लावला आणि तुम्ही दुसरं काम करताय, पण मोबाईलवर लावून द्या आणि शांत बसून ते ऐका, तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. अदरवाईज जर तुम्ही लावलं आणि ते ऐकलंच नाही, मोबाईलवर सुरू राहिलं तर त्याचा तुमच्या कानावर पडला नाही तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला वाचायला शक्य नसेल तर तुम्ही ऐकलं तरी चालेल. अगदी स्त्रिया सकाळी तुम्ही जेव्हा स्वयंपाक बनवता त्यावेळेसुद्धा विष्णू सहस्त्रनाम लावून द्या किंवा काळभैरवाष्टक ऐका किंवा जे काही तुमचे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा, स्वतः करा किंवा लावून द्या. कारण जितकं स्वयंपाक करताना आपण पावित्र्य ठेवतो किंवा चांगल्या मनाने चांगल्या भावनेने स्वयंपाक करतो ना, तो स्वयंपाक इतका पवित्र होतो ना की आपल्या घरातले 50% प्रश्न तिथे सॉल्व्ह होतात. कारण आपण अन्न हे खूप महत्त्वाचं आहे. अन्न ज्याच्या हातचं खातो ना तशी आपली बुद्धी बनत जाते असं म्हणतात. म्हणून आपण कधी पण शुद्ध अन्न खायला पाहिजे. आणि ते शुद्ध अन्न कसं बनतं की जे आपणच बनवतो, आपण बनवतो. अन्न बनवताना आपण ओरडायचं नाही, वाईट विचार मनात आणायचे नाही आहेत किंवा कुठल्याही प्रकारचं भांडण, तंटा, वादविवाद याचं डिस्कशन आपण जेवण बनवताना करायचं नाही आहे. शक्यतो जेवण बनवताना तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ याच मंत्राचा जप करा किंवा तुम्हाला जे काही आवडत असेल रामरक्षा लावा, काळभैरवाष्टक लावा, विष्णू सहस्त्रनाम लावा, ते ऐका. म्हणजे तुमचं मन त्याच्यामध्ये गुंतलं जाईल आणि मनात कुठले विचार येणार नाहीत. त्याच पद्धतीने आपल्याला अजून एक म्हणजे दुर्गा सप्तशती ही सेवा करायची आहे, जी आपण कुलदेवीच्या अतिउच्च कोटीच्या सेवेमध्ये येते. आपल्याला आपल्या घरामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये जे काही असतं ते सगळं कुलदेवीच्या आशीर्वादाने असतं. कुलदेवीचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय कुठले देवसुद्धा आपल्याला आशीर्वाद देऊ शकत नाहीत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद असणं महत्त्वाचं असतं. म्हणून कुलदेवीच्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि अतिउच्च कोटीची अशी सेवा म्हणजे श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ. हे सुद्धा पुस्तक तुम्हाला श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये मिळून जाईल. आता दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना काय करायचं आहे की ज्या दिवशी तुम्ही पाठ करताय, जर तुम्हाला संकल्पयुक्त पाठ करायचे असतील तर ते 14 दिवस तुम्ही पाठ करायचे असतात. तर आता ज्यावेळेस संकल्पयुक्त पाठ नाही करायचे त्यावेळेस तुम्ही एका दिवसात एक पाठ संपवा. अगदी तुम्हाला तेवढा वेळ नसेल तर तुम्ही 3-3 2-2 अध्याय वाचून सुद्धा तुम्ही पाठ संपवू शकता. म्हणजे जितक्या दिवसात तुम्हाला संपवता येईल तितक्या दिवसात. जर तुमची सेवा संकल्पयुक्त नसेल तर पूर्ण अध्याय एका वेळी वाचायची गरज नाही. म्हणजे जर तुम्हाला वेळ नसेल अर्थात तरच तुम्ही असं करा. वेळ असेल तर तुम्ही एक पाठ एका वेळी नक्की पूर्ण करा. आणि ज्यावेळेस सेवा करता दुर्गा सप्तशतीची त्यावेळेस एका दिवसात वाचा किंवा तुम्ही 2-2 3-3 अध्याय करून वाचा. पण घरामध्ये 3 वेळा आई साहेबांचा जय जयकार करायचा आहे आपल्याला. तो म्हणजे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.
म्हणजे जसं आपण केंद्रामध्ये आरती करताना प्रार्थना करतो किंवा घरामध्ये आरती करताना आपण जेव्हा आईसाहेबांना हाक मारतो, उदयोस्तू श्री महाकाली, तशी प्रार्थना तुम्हाला, तसा जय जयकार तुम्हाला घरामध्ये 3 वेळा करायचा आहे. तुम्ही अगदी तुम्हाला जर पाठ वाचायला वेळ मिळाला नाही तरी तुम्ही हा जय जयकार घरामध्ये करा. म्हणजे तुम्ही आईसाहेबांना, आई कुलदेवीला हाक मारताय आणि त्या हाकेला धावून आई देवी आई नक्कीच येत असते आणि आपल्याला आशीर्वाद देत असते. त्यामुळे ही दुर्गा सप्तशतीची एक सेवा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर पुरुष मल्हार सप्तशतीचा पाठ करू शकतात. आता हा पाठ रविवारी शक्यतो करायचा असतो, पण श्रावण महिना प्रत्येक दिवस श्रावण महिन्याचा हा तितकाच पवित्र असतो. त्यामुळे पुरुषांना ज्यावेळी शक्य होईल, जसं शक्य होईल तसं तुम्ही हा पाठ करा. सेम दुर्गा सप्तशतीसारखंच मी सांगेल की हा पाठसुद्धा रविवारी जर पुरुष करत असतील तर एका वेळी वाचून संपवा, म्हणजे पूर्ण अध्याय वाचा. पण जर तुम्हाला ते वाचायला जमणार नसेल, एका वेळी किंवा एका दिवसात वाचायला जमणार नसेल, तितका वेळ नसेल किंवा तितकी तुमची बसण्याची तयारी नसेल, तर तुम्ही याचेसुद्धा 2-2 3-3 अध्याय वाचून तो पाठ संपवू शकता. फक्त कुठलीही सेवा करताना मनोभावे करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळत असतं. आता मल्हार सप्तशतीचा पाठ करताना मल्हार सप्तशतीचा पाठ आपण घरात करतो किंवा आपण केंद्रात आरतीला जातो किंवा घरी आरती करताना सुद्धा आपण खंडेराव महाराजांचा जय जयकार करत असतो. तसा जय जयकार तुम्ही घरामध्ये करा आणि म्हणजे जितकी तुम्हाला सेवा करता येईल ना तितकी करा. असं नाही आहे की पूर्ण पाठ एका दिवसात संपलाच पाहिजे. नसतो प्रत्येकाला वेळ, कारण आपण संसारिक माणसं आहोत, आपण नोकरी करतो, घर सांभाळतो, सगळं काही करतो आणि त्यामध्ये आपल्याला इतका वेळ मिळत नाही. म्हणून असं नाही की सेवाच करायची नाही, तुम्हाला जितकी जमेल तितकी सेवा करा. आता जर तुम्हाला एका वेळी पाठ करायला शक्य नसेल तर तुम्ही 2-3 दिवसात ते वाचवून संपवू शकता. अशा प्रकारे पाठ करा आणि घरामध्ये खंडेराव महाराजांचा जय जयकार करा. आजच्यासाठी इतकंच. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.